तर आपण हे दृश्य तर जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. प्रसार माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र जरांगे पाटील काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे आणि त्यांनी यावर अधिक भाष्य करणं टाळलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. मला संपवण्याचा कट होतोय, मी संपलो म्हणजे लढा संपुष्टात येईल असं सरकारला वाटतंय आणि त्यासाठी सरकारचं षडयंत्र सुरू आहे, देवेंद्र फडणवीसांचं षडयंत्र सुरू आहे असा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केलेला आहे.
पाडलं की काय या सगळ्या स्थितीमध्ये, असंही एक शंका मनात निर्माण होते. मुख्यमंत्री या बाबतीत काही पावलं उचलण्याचा प्रयत्न करत असताना त्यांची पावलं थांबवले की काय, असा एक शंका मराठा समाजातील लोकांना, जनतेला येत आहे. परंतु मनोज जरांगे यांनी जे काही आरोप केले त्याची चौकशी व्हावी असं माझं मत आहे.
अ, दुसरीकडे ज्या पद्धतीने आरक्षण देण्यात आलं किंवा जरांगे पाटलांनी आता फडणवीसांवर केलेल्या आरोपांनंतर सत्ताधारी पक्षातलेच आमदार उपकाराची भाषा करायला लागलेले आहेत. फडणवीसांनी यापूर्वीच मराठा आरक्षण देऊन उपकार केले होते असं म्हणतायत, त्याकडे आपण कसं पाहता?
हे बघा, कोणतेही नेता समाजावर उपकार करत नसतो, त्याची ती जबाबदारी असते, त्याची ती कर्तव्य असतं. ज्यांनी कोणी असं उपकाराची भाषा करत असेल मस्त त्यांच्या बुद्धीची मला कीव येते, कारण राज्यकर्ते जे बसतात या जनतेच्या आशीर्वादानं बसत असतात आणि ज्यावेळेस असा आशीर्वाद मिळतो त्या आशीर्वाद रूपाने आपल्याला जनतेचं काम करावंच लागतं.
अ, दुसरीकडे अर्थसंकल्पात अ, उद्या जर आपण पाहिलं तर अनेक गंभीर विषयांना आपण हात घालणार असल्याचं आपण स्पष्ट केलेलंच आहे. मात्र मुळात हे.